मी विश्वास दसाळ, भोकरदन नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सध्या सगळ्याच पक्षांनी प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे आणि त्यातच आता आपण सध्या प्रभाग क्रमांक दोन मध्ये आहेत आणि या प्रभाग क्रमांकामध्ये तिरंगी फाईट आहेत. नगरसेवक पदाला तिरंगी फाईट आहेत आणि नगराध्यक्ष पदाला चौरंगी फाईट आहेत. आपल्यासोबत अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट अर्थात घड्याळ या घड्याळीचे अ, कार्यकर्ते आहेत. तुम्ही या निवडणुकीला कोणत्या सामोरे जाणार आहेत, काय विकास कराल, काय अजेंडा असणार आहे?
नमस्कार, मी राजू पाटील तळेकर, प्रभाग क्रमांक दोन मधून माझी सून श्रद्धा शिवम पाटील तळेकर या अजितदादाच्या राष्ट्रवादीकडून, तसेच माझे मित्र शेख नजीर यांच्या घरच्या शबानाबी शेख नजीर या अजितदादाच्या घड्याळीकडून उभे आहे. आमच्यासाठी आमचे नेते आदरणीय लक्ष्मणराव पाटील दळवी हे सुद्धा यांनी काल प्रचार रॅलीत सहभाग घेतला आणि आम्हाला या प्रभागामधून जनतेचा तसेच मतदारांचा भरघोस असा पाठिंबा मिळत आहे. त्यामुळे आमचा विजय निश्चित आहे. आम्ही जर विजयी झालो तर या प्रभागाचा सर्वांगीण विकास करू, दीन दबली दीन दलित गोरगरीब जनतेचे कामं करू.
अ, तुम्ही आता अ, जे एक कोणता फा या ठिकाणी विकास म्हणून कोणत्या जास्त कोणत्या गोष्टीवर भर द्याल?
विकास, हम इस प्रभाग के विकास के लिए ये वार्ड के हर नागरिक को रोजाना पानी देंगे और रस्ती नाली बहुत अच्छी तरीके से साफ करेंगे.
अ, या अ, शहरामध्ये अनेक अ, प- तुमच्या जे प्रभाग आहेत, अ, पाण्याची टाकीचा अ, अ, विषय आहेत हा गंभीर बनलेला आहे, कारण त्या पा अ, टाकीची अवस्था दुर्दैवी आहे. कारण ते लवकर दुरुस्त करणं आणि नवीन टाकी तयार करणं याकडे लक्ष द्याल का?
आम्ही नवीन टाकी दुरुस्त करू, आ, नवीन टाकी निर्माण करू. ही ही जुनी टाकी ती सुद्धा दु- दुरुस्त करू आणि ती स्वच्छ करू.
अ, काय सांगाल, वातावरण खराब आहे, हिंदू मुस्लिम होतंय, काय बा- हिंदू आणि हिंदू आणि मुस्लिम बांधवांना काय आवाहन कराल?
हम संगत है दोनों भी, वैसी कोई बात नहीं. इधर के पूरे मुस्लिम वोटिंग घड़ी को चोरी और ये हम जब आएंगे चुन के तो ये रोड नालियाँ सब बनाएंगे और गरीबों का काम करता हमारा भाई, बेवा फंड हो, कोई भी सरान बाढ़ हो और दवाखाने का हम तो हम पूरा करेंगे.
तर अ, हे या ठिकाणी हिंदू मुस्लिमचा कोणताही असर होणार नाही असं अ, दोन्ही उमेदवारांनी सांगितलेलं आहे आणि प्रभागाचा सर्वांगीण विकास करणार, त्याचबरोबर गोरगरिबाचे छोटे मोठे कामं करणार असल्याचं मत या ठिकाणी अ, दोन्ही उमेदवार, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे द- दोन्ही उमेदवार यांनी व्यक्त केलेले आहेत. बघूया येणाऱ्या काळात यांना किती प्रतिसाद मिळतोय आणि हे निवडून आल्याच्या नंतर ही किती कामं करतात. आपण पुन्हा पुढल्या पाच वर्षाला यांचं मनगट धरून यांना गल्ल्यात फिरवायला पुन्हा तयार आहोत. मी विश्वास दसाळ, भोकरदन.